हर हर महादेव. आज आपण काशी येथील पवित्र नगरी काशी विश्वनाथ, बनारस, वाराणसी अशा अनेक नावाने ओळखल्या जाणाऱ्या एक महत्त्वपूर्ण हिंदू सनातन धर्मामधील एक पवित्र शहर की ज्या ठिकाणी अक्षरशः महादेवाचा वास आहे. तर या पवित्र नगरीमध्ये आपण पाहू शकता की अद्भुत नजारा, म्हणजे महादेवाच्या दर्शनासाठी आम्ही देखील सकाळी गेलो तर या मंदिराची विशेषता असं आहे की 24 तास हे मंदिर ओपन आहे आणि त्या ठिकाणी लोक दर्शन घेत आहेत. ज्या ठिकाणी कॅमेरा पोहोचू शकत नाही त्या ठिकाणी पर्यंत पब्लिक आहे. हा सुवर्ण योग प्रत्येक जण आपल्या मनात, आपल्या हृदयात साठवण्याचा एक प्रयत्न करत आहे की जेणेकरून महादेवाची कृपा आपल्या कुटुंबावर तर व्हावी, पण समाजातील सर्व गोरगरिबांपर्यंत महादेवाचा आशीर्वाद पोहोचावा यासाठी आम्ही सर्व मित्र परिवार या ठिकाणी त्यांच्या दर्शनासाठी आलो आहे. लाईन एवढी मोठी आहे की नाही खरं का, परंतु महादेवाच्या दर्शन केल्यानंतर जो थकवा आहे, जे स्ट्रेस, टेन्शन, जो टायर्डनेस आहे तो संपूर्ण बाजूला होऊन आपल्यामध्ये एक अद्भुत आध्यात्मिक चैतन्य ऊर्जा याचा संचार होत असतो. आणि येथून ज्यावेळेस भाविक भक्त हा परत जात असतो तर तो जाता जाता आपल्या सोबत एक ऊर्जा घेऊन जातो आणि उर्वरित जे काही आयुष्य आहे, जे काही येणाऱ्या समस्या आहेत त्या समस्यांवर एक सोल्युशन बाबा आपल्याला देत असतात. तर विश्वनाथ जे आहे वाराणसी, आता भरपूर बदल याच्यामध्ये झालेला आहे. रोड स्ट्रक्चर असो, टाउन प्लॅनिंग असो, खूप त्या ठिकाणी ट्रिमेंडस चेंज आपल्याला पाहायला भेटतोय. म्हणून या काशी विश्वनाथला आयुष्यामध्ये कधीही वेळ मिळाला तर अवश्य या आणि बाबा भोलेनाथाचे दर्शन घ्या. हर हर महादेव.
हा आमचा मित्रपरिवार, हे आमचे अजय शर्मा यांच्या माध्यमातून या ट्रिपचं नियोजन, संपूर्ण ट्रिपचे आयोजन नियोजन आमच्या मित्रांनी केलं. आमचे बल्लू भाऊ, नंतर आमचे गुरु श्री उमेश पाटील सर, तसंच भाविन जगताप आणि पंकज विसावे हे देखील त्या ठिकाणी रूमवर आराम करतायत. अद्भुत नजारा आपण पाहू शकतात, सुंदर. या महादेवाच्या नगरीमध्ये अवश्य या आणि जीवनाच्या सोनं करून घ्या. जिथं नजर जाईल तिथं पब्लिक आहे. माझ्या कॅमेरा तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीये. अद्भुत 10-10, 10-10 किलोमीटरची लाईन त्या ठिकाणी आहे, पण भाविक भक्त बिलकुल त्या ठिकाणी एवढा रश, एवढी गर्दी आहे, परंतु सर्वजण त्या ठिकाणी महादेवाच्या दर्शनासाठी येत आहेत. हर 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 हर.